नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये दुपारनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा भयंकर पावसाला सुरुवात होणार आहे. विजांच्या कडकडाटासह मोठा अतिवृष्टी सदृश पाऊस राज्यात वीस ते पंचवीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज झालेला पाहायला मिळणार आहे. जाणून घेऊया हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांना मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. हवामान विभागाने आज राज्यातील ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट हे देखील दिलेले आहे. आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर या भागात देखील मोठा पाऊस होईल. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसेच कोकणपट्ट्यात पाहिला असता कोकणातील पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला पाहायला मिळत आहे. मात्र तरी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तसेच ढगाळ वातावरणासह कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात आपल्याला हलका पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसेच खानदेशातल्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सर्वाधिक पाऊस हा विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांना मोठा पाऊस आज आणि उद्या दोन दिवसात होणार आहे. हवामान विभागाने विदर्भातील ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देखील दिलेले आहेत. मित्रांनो, राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला आहे. काही भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच आजपासून पुढील दोन ते तीन दिवस राज्यात पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. तसेच हा पाऊस दहा जुलैपर्यंत राज्यात बहुतांश भागांमध्ये होणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर हा ओसरलेला आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.